हल्ली व्यावसायिक आपला व्यवसाय प्रगतीपथावर नेण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीची शकल लढवतात. त्यातली एक शक्कल म्हणजे सोलापूर शहरात हॉटेल व्यावसायिक आणि लढवली. न भूतो न भविष्यती अशी शक्कल याआधी यानंतरही कोणी लढवणार नाही याची खात्रीशीर उदाहरण आपल्याजवळ आहे. ते उदाहरण म्हणजे भारतीय चलनातील रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची चक्क शंभर रुपयाची हुबेहूब नोट, तर दुसरीकडे B four cafe and resto असा छापील असलेला. या हॉटेल व्यावसायिकांनी सोलापूर शहरात गजबजलेल्या ठिकाणावर म्हणजेच पाणी टाकी ते अशोक चौक या रस्त्यावर अशा शंभर नोटा उधळत आपल्या हॉटेल व्यवसायाचा जाहिरात केला. जाहिरात करत असताना ग्राहकांना लालच देऊन आरबीआय व तसेच भारतीय चलनाचा दुरुपयोग केल्यास स्पष्ट दिसून आलं. राणी की वाव अशा नोंद शंभर शंभरची चलनी नोट ग्राहकांना लोभवण्यासाठीच व्यवसायाचा जाहिरातीसाठीच ही शंभरची नोट उधळल्याचे स्पष्ट दिसून आले. एकंदरीत पाहिले असता भारतीय चलनाचा या प्रकारे उधळवास करणे, स्वतःच्या स्वार्थासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची लिहिलेली चक्क बनावट चलन रस्त्यावर उधळत कुठल्याही प्रकारचा त्या चलनामध्ये बदल न करता आरबीआयने लादून दिलेल्या नियम मैं धारक को सौ रुपये अदा करने का वचन देता हूं अशी प्रतिज्ञा घेतलेल्या हॉटेल व्यावसायिकाने चक्क शंभर रुपयाच्या नोटावर स्वतःची जाहिरातबाजी करून एकतर्फी फसवणूक केल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. एवढेच काय, संबंधित जाहिरात केलेली नोट रस्त्यावर उधळत एका इसमाला दिसून आली. तो इसमा या बनावट नोटाला घेऊन त्याच्या हॉटेलची कशाप्रकारे जाहिरात करतो व दहा टक्के सूट ही कशा पद्धतीने मिळवतो हेही स्पष्टपणे सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ व्हायरल करण्याचा उद्देश फक्त आपल्या हॉटेलची जाहिरातबाजीच. पहा हा व्हिडिओ. या हॉटेल व्यावसायिकावर गुन्हा नोंद होईल का? तसेच आरबीआयने लादलेल्या नियमावर हा हॉटेल व्यवसाय थांबणार का? अशा प्रकारे जाहिरात करून हा हॉटेल व्यवसाय सिद्ध काय करू शकतो हा मात्र संभ्रम करण्याचा प्रश्न आहे. संबंधित ही नोट कुठे छापली, कोणी छापली, कुठला कागद वापरला गेला आणि कुठल्या शाईचा वापर या नोट छापण्यासाठी करण्यात आलेला आहे याचा तपास करणे आता गरजेचे झाले आहे. संबंधित मालकाविरोधात गुन्हा दाखल होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. सोलापुरात शंभरच्या नोटांचा पाऊस तुम्ही पण पाहिलात का अशी नोट?